अतिप्रिय प्रज्योत बेटा, happy birthday to you and happy birthday to me also. आज तुझा जन्मदिवस, मी या दिवशी तुला जन्म दिला म्हणून. आणि आज माझाही जन्मदिवस, कारण याच दिवशी तू जन्म दिलास एका आईला. तुझं हसणं, रडणं, शी शू, झोपणं, जागवणं, दुखणं, खुपणं आणि प्रचंड धमाल मस्ती या साऱ्यांमध्ये ही 2 वर्ष कशी गेली कळलंच नाही, नाही का? आईच्या कुशीत शांत निजणारा तू, बाबांच्या भेटवस्तूंमध्ये सजणारा तू, मामाकडून बोलण्याचे तर मावशीकडून अभ्यासाचे धडे घेणारा तू. खरंच आजोळी किती रमला होतास ना तू? 3 महिन्याचा गोबऱ्या गालाचा चंदेरी दागिन्यात सजलेला तू तुझ्या घरी आल्यावर पहिल्याच दिवशी काकांसोबत किती गप्पा मारत होतास, आठवतं का तुला? मम्मम पिऊन पोट भरलं की तुझ्या पाठीला आस असायची पप्पांच्या मांडीची. मग एका लयीत हलणारा झोका नि तुझ्या छातीवर पडणारा हाताचा ठोका याला तू साथ द्यायचा तुझ्या लयबद्ध संगीताची. मम्मीच्या नजरेस्पर्शातून वाहणाऱ्या प्रेमाच्या झऱ्यात तू न्हावून निघत होतास. आता पेज आणि प्युरीची जागा भात आणि फळांनी घेतली. 10 महिन्यांच्या तुला भूक लागली की लगेच मम्मीची ओढणी घेऊन मम्मीकडे जायचा. किती गोड वाटायचं ते. मोठ्या पप्पांसोबत फिरणं, झाडाचा पेरू, तुती खाणं, सायकल चालवणं हे तर तुझे आवडते छंदच होते जणू. दादाच्या दातांना ब्लॅक डायमंड आणि तुझ्या दातांना गोल्डन टीथ म्हणणाऱ्या तुझ्या काकूंची तुझे रसगुल्ल्यासारखे गाल ही फेवरेट स्वीट डिशच आहे. आई नेहमी तुला आवडणारा हल्दीराम्स लाईट चिवडा आणतात आणि स्वतःच्या हाताने भरवतात सुद्धा. बाप रे, खरंच किती भाग्यवान आहेस रे तू. अन्विल, ज्याच्यावर सर्व प्रेम करतात असा तो अन्विल. या तुझ्या ठेवलेल्या युनिक टोपण नावाला तू अक्षरशः जगतो आहेस. 12 महिने संपायच्या आत तू पाऊल टाकायला सुरुवात केली होती आणि 1 to 10 आणि A to Z हेही तू व्यवस्थित बोलून दाखवले. शेवटी इतकंच सांगेन, आयुष्याच्या वाटेवरून जाताना प्रत्येक क्षणाचा आनंद घे. सारी सृष्टी तुझ्या दृष्टीत सामावून घे. कष्टाची फळे खा आणि अजून कष्ट करण्याची ताकद मिळव. कौतुकाची फुले वेचत चल, पण काही अंतर चालल्यावर ती कोमेजणार आहेत याचंही भान ठेव.
काळजीची माती आणि दुःखाचे दगड याचं ओझं सोबत घेण्याच्या भानगडीत काही पडू नको. टेन्शनचा कचरा तर नकोच आपल्याला. कधी सरळ रस्ता असेल तर कधी असेल वळणदार. कुठे सागर असेल तर कुठे निलांबर. कोणत्या ठिकाणी कोणतं वाहन वापरायचं हे तुझं तू ठरव. तू निश्चित केलेल्या लक्ष्याच्या शिखरावर तू तुझ्या नावाचा अटकेपार झेंडा लावावा हीच आहे माझी इच्छा. आणि पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.